हाय, नमस्ते, राम राम. कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हम्म. आणि स्वतःची काळजी घ्या आणि खुश राहा. हा, तर चला, आज आहे सोमवार. हम्म. सोमवार आहे आज आणि मस्त ऊन पडलंय, ऊन पण छान पडलंय. हम्म. आणि आज सोमवार आहे, तर आज म्हणलं पोरांची, दोन्ही पोरांची रात्रपाळी. हम्म. तर रात्रपाळीत आता मी सकाळ सकाळ मस्त सगळं काम आवरलं. हा, केस पण धुतल्यात आज, गोल गोल केस माझी बघा, बघा माझी गोल गोल केस आहे का. तर आज मी केस मस्त डोकं धुतलेलं आहे. हम्म. सगळे फ्रेश फ्रेश मस्त आंघोळ सगळं झाले काम. आता करायचं आहे स्वयंपाक. स्वयंपाकामध्ये काय, तर स्वयंपाकामध्ये आपली रेसिपी मस्तपैकी येणार आहे. काय येणार आहे, काय येणार आहे सांगते सांगते, थांबा. बघा बघा, हाय हिरवी मिरची, मोठे मोठे हिरव्या मिरच्या आहेत लय. हा, तर आता ह्या हिरव्या मिरच्या तळायच्यात, हिरव्या मिरच्या तळायच्यात, पण त्याच्या संग भाजी पण पाहिजे. हम्म. तर भाजीमध्ये मस्तपैकी काय बनवणार आहे माहितीये का? ते सफेद नसतं का, सफेद छोले, पांढरे पांढरे, हम्म, ते बनवणार आहे छोले. छोले हिरव्या मिरच्या तळणारे, छोलेची भाजी बनवणारे आणि पोरांचा इथं जेवून डबा पण घेऊन जात्याल. हा हो. तर चला आता आज तेच बनवते मी. आणि आता तुम्हाला आहे ना, मला बोलायला लागतं लय, तर मला बोलायला लागतं, त्याच्यामुळे आहे ना आता आपण हिथंच लय मोठा व्हायला लागलाय व्हिडिओ. हम्म. तर आपण तिकडे आता आहे ना स्वयंपाक करता करता बोलू. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे मी मिरची कशी तळते ती. चला चला, हा बघा आणि खुश राहा. तर चला, हे बघा अशा मस्तपैकी मिरच्या चांगल्या खळाखळा पाण्यामध्ये धुवून घ्यायच्या. हा, धुवून घ्यायच्या छानपैकी आणि धुवून शनी मग ह्या अशा कट करायच्या. ह्या का अशा कट, ह्या का अशा कट करायच्या. हा, तर ह्या अशा कट करून आता मी ठेवते, दाखवते पुढं पुढं. तर चला, हे बघा अशा मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत बरं का. ह्या का असं त्यांना चिरलेत. आणि त्या संगाच आपले छोले बनवायचे आहेत ना, छोले, छोल्यासाठी मसाला काढलेला आहे. कांदा, टमाटर, हिरवी मिरची, लसण आणि अद्रक. तर चला आता स्टार्ट. हम्म.
तर चला कुकर घेतलेला आहे आणि कुकरमध्ये आता हे छोले जे आहेत ना, थांबा दाखवते. हे का हे पहाटे लवकरच उठते बरं का मी, तेव्हाच मी भिजा घातले होते आणि आता चांगले मस्त भिजलेत. तर आता मी आहे ना कुकरमध्ये टाकून आणि मस्तपैकी थोडंसं मीठ टाकून आणि शिजून घेणार आहे. हम्म चला आता छोले टाकून घेतले. आता मी ह्याच्यात मीठ हम्म मीठ टाकायचं म्हणजे ना शिजताना मीठ चांगले ह्याच्यात शिरतं बघा. हा शिरलं ना मीठ म्हणजे मग चवदार लागतात जेवताना खाताना. हम्म तर चला आता हो का असं आता ह्याला तुम्हाला दाखवू का, दही पण जमा केलेलं आहे मी. थांबा उघडते. हे बघा दही बघा, लय दूध आहे ना, काल पोरांनी दूध पिलेच नव्हती, दोन्ही पोरं पिली नाही दूध, दूध असतं त्यांना. तर काल दूध नाही पिल्यामुळं शिल्लक राहिलं. मग ह्या असं मोठ्या ता तांब्यामध्ये असं दही जमा केलं, बरोबर केलं ना दही. हा तर चला आता करू श्री गणेशा. हे झालं आपला इथून सुरुवात. हम्म आता हे जे दाखवते मी तुम्हाला दाखवते. आता घेतलेले आहे हे बघा मीठ आणि हळदी. हम्म मिरच्यात भरायसाठी ह्याच्यात भरायचंय. तर आता मी हे ना असं कालवून घेते आणि अशा मिरच्यात भरणार आहे. हम्म हे बघा असं कालवून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये भरते बरं का. हम्म हळदी आणि मीठ. तर हे बघा अशी मिरची मीठ आणि हळदी अशी भरून घेतली. हा तर आता हे तळती बरं का मी. हे बघा अशी भरून घ्यायची मस्तपैकी. हे बघा सगळीकडनं म्हणजे ना अशी भाकरी संग रोट्या संग छान लागते. आणि हे आपलं छोले छोले बनवायचे ना त्याचा मसाला आहे. तर चला आता हे तळून घेते. चला आता फ्रायदान ठेवलेला आहे आणि आता मी तेल टाकते. हे बघा असं तेल आहे ना, हे तेल जरा असं टाकलं ना थोडंसं जास्त मिरच्यांना, म्हणजे हे हळदी आणि ते मीठ असतं ना ते सगळं असं ह्यात लागतं ना, तर मग हे असं सुद्धा खायला रोट्या संग छान लागतं. आपला कुकर पण लागलेला आहे व्हायला. तर चला हे बघा असं मस्त तेल छान झालेलं आहे आणि मी आता आहे ना मिरच्या टाकून घेते. हम्म टाकायचं मी स्ट्रगलच आहे, लय म्हणजे ना उडत्यात तेल. हम्म तर आता ह्याला झाकून ठेवते लगेच. दाखव का दाखवते. असं टाकून घेतलं बघा, लागलेत ना तळायला. हा नाही तळायचा मस्त पैकी, अगदी छान खरपूस मला तळून घेतल्या ना मस्त लागतात खायला. हम्म हे का मेन म्हणजे हे मिरच्या आहेत ना तिखट नसते आता, अजिबात तिखट नाही मिरची ही. हा, हे नॉर्मल माणसं कोणी पण खाऊ शकते ही मिरची. हा, लहान लहान पोरं पण खाऊ शकतात, कारण तिखट मिरची नाही आहे ही. ही मोठ्या मिरच्या आहेत असल्या, त्या का असं तळून घ्यायच्या. चला हे बघा असं मस्तपैकी ह्या का मिरच्या कशा तळल्या झाल्या का नाही छान. ह्या का सगळ्या, ह्या का बघा बघा सगळं दाखवते मी तुम्हाला. हे बघा बघा अशा तळून घ्यायच्या, अजिबात तिखट नसते का मिरच्या ह्या. तर आता तळून झाल्यात मिरच्या, तर असं भाकरी संग चांगलं लागतात तोंडी लावायला. बघा हाय कशा तळल्यात, छान तळल्यात ना. हा, तर जरा वेळ उघडेच ठेवायच्यात ह्या. हा, बंद नाही करायचं आता, थोड्या वेळ उघडे ठेवायचं, हवा लागून द्यायची जरा, मग झाकण ठेवायचं. तर चला आता छोले छोले बनवते. हम्म तर चला असं मस्त पीठ मळून घेतलं बरं का. हा, आणि आता हे छोल्याचा मसाला करते तयार. आता पहिलं तर छोले बनवणार, मिरच्या तळल्यात आणि मग बनवणार आहे रोट्या. हम्म म्हणजे गरम गरम पोरांना जेवायला. हा, तर चला चला हो का असं मस्त आता छोले हा चांगले शिजल्यात, मस्त शिजून निघले बघा. हो का चांगले पूर्णासारखे शिजल्यात. तर आता मी आहे ना काढून घेते ह्याला. चला आता मस्तपैकी ह्या कढई ठेवलेली आहे. हा, आणि ह्या असे छोले काढून घेतलेले आहेत. आता मला भाजल वाटतं पण दाखवतेच तुम्हाला. हे का शिजले कसले, हे का हे का मस्त शिजल्यात ना, है ना. हे का तर असे शिजून घ्यायचे मस्त छानपैकी. हा, तर चला आता मी कढईमध्ये तेल टाकते. हा, चला आता ह्या का असं मस्तपैकी तेल झालेलं आहे मोहरीचं. हम्म तर आपल्याला बनवायचं आहे छोले. हम्म तर त्याच्यासाठी आता मी टाकणार आहे थोडासा जिरं, एक कढीपत्ता, काय म्हणतात ते पत्ता, हम्म आणि जो आपला मसाला होता ना, हम्म लय पटापटा टाकला ना. हा, कारण मग जिरे करपले असते ना सगळे जिरं, त्याच्यामुळं. तर का जिरं पण असं मस्त भाजलंय. ते कढीपत्ता नाही त्याला काय म्हणतात बरं, ते तेजपत्ता. हा, तेजपत्ता एक टाकला, जिरं टाकलं आणि मसाला टाकून घेतला, आता सांगते. हा, तर चला आता हळदी टाकून घेते. हा, हळदी, आणि आपलं लाल तिखट मसाला काळा. हम्म लय नाही टाकत, थोडंसंच टाकणार आहे, तिखट आहे. आणि मीठ पहिलेच टाकलं होतं मी, तरी पण अजून थोडंसं टाकून घेते. हम्म तर आता हे मसाला गिरवी अशी तयार करते का नाही बघा तुम्ही. आता असा दिसतोय ना तुम्हाला मसाला. आता हे तयार झाल्याच्या नंतर बघा तुम्हाला कसा दिसतोय मसाला. हम्म गिरवी. चला आता बघू बरं का. गिरवी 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 बघू आपली कशी तयार झाली. काय आता कशी झाली, मस्त झाली ना. काय आता असे अजून थोडं राहिलंय, हा राहिलंय पाणी थोडस अजून. तर होऊ दे अजून दोन मिनिटं. तर चला हा आत्ता झाली बघा मस्तपैकी गिरवी तयार. हा आता मी हे आता अगदी मस्तपैकी झालेली आहे गिरवी, आहे का. तर आता मी ह्याच्यात आहे ना छोले टाकून घेते. हम्म छोले आहे का, मस्त टाकून घेतले आता. आता याला मस्त फ्राय करते. हा चला आता ह्या का असे मस्त पैकी व्हायला लागलं. आता थोडंसं पाणी टाकते ना, मस्त होतंय मग. आणि एका साईडला मी रोट्या बनवून घेते, हम्म कारण टाइम आता एकच्या वर गेलेला आहे. हम्म चला आता रोट्या घेते बनवून. हा तवा ठेवलेला आहे, रोट्या बनवून घेते. आणि आपली भाजी इकडे व्हायला लागली. तर हे तुम्हाला भाजीचा कलर असा दिसत असेल, दिसू द्या, कारण तुम्हाला माहिती आहे माझ्या भाज्यांमध्ये हिरवी मिरची जास्त असते. हम्म लाल तिखट कमी, पण हिरव्या मिरच्याची भाजी असते माझी जास्त. हा कारण हिरव्या मिरच्या चांगल्या असतात ना शरीराला, त्याच्यामुळं. पण टेस्ट टेस्ट मात्र एक नंबर. हा तर चला आता रोट्या बनवत्या. तर चला ह्या का अशा मस्त स्टार्ट केलेल्या आहेत रोट्या. आणि ह्या का पूर्ण लादे, ह्या एवढं मोठं ह्या का. आता एवढ्या सगळ्या मला दोन तीन टायमाच्या बनवायच्यात. तर चला आता चला आता मस्त टोपलं भर रोट्या बनवल्यात बघा. हम्म मिरची मिरची छोक म्हणजे मिरची तळली, छोलेची भाजी बनवली. दुपारचं असं अगदी मस्त जेवण झालंय. हम्म छानपैकी. आता हे रोट्या पण झाल्यातच आहेत बघा. हे का टोपलं बरोबर रोटी आपल्या नाही का कशा आहेत. तर ह्या अशा मस्तपैकी टोपलं भर रोट्या केलेल्या आहेत. हे कशा फुगतात बघा कशा है. हा आणि इथं मिरचू आपलं मिरची तळलेली हो का.
आणि तुम्हाला भाजी दाखवू का अजून? थांबा भाजी दाखवते जरा, कमीच केलं गॅस मी मी पण नाही बघितलं कारण रोट्या टोपलं भर रोट्या बनवायच्या होत्या. आणि ह्या का आपली भाजी अगदी एकच नंबर झाली बघा, है का ह्या का मी पण नाही मारला, चम्मचच नव्हता मारला. हम्म तर बघा ह्या का अशी झालेली आहे भाजी मस्तपैकी. ह्या का ह्या का अगदी छान मस्त शिजली आहे ना, पूर्णागत शिजली आहे का बघा. हे हे का रस्सा पण असा झालेला आहे ह्याचा. ह्या का रस्सा ह्यो आहे रस्सा ह्या का, आणि हे आहेत छोले. तर कशी वाटली छोलेची भाजी सांगा, छान वाटली असेल तर चला अजून पुढे दाखवते तुम्हाला जेवण पोरांचं ताट त्यांची अजून. हम्म आणि दोन काय माहिती किती वाजलेत मला नाही माहिती. तर चला हे बघा आजचा असा स्वयंपाक तयार झालेला आहे. हम्म ताट वाटे पण आलेले आहेत पोरांच्या तिकडनं. हे बघा तेव्हा तिथं. आणि हे बघा इथं अशी मी छोलेची भाजी, हिरवी मिरची तळून आणि दही आणि टोपलभर रोट्या. हम्म तर आजचा आपला स्वयंपाक असा आहे बघा, कसा वाटला थांबा दाखवते. ह्या का हे छोले, गरमागरम छोले. ह्या का ये जेवायला, <laughs> ये जेवायला, बरोबर आहे मग काय तर. ह्या का असं बनवली छोलेची भाजी आपण, छान लागल हा. आणि हे आहेत आपल्या मिरच्या तळलेल्या. हे बघा अगदी अशा मिरच्या तळून घ्यायच्या. हम्म मस्त जेवणासंग काय ना काय तोंडी लावायला पाहिजे म्हणजे पाहिजे, त्याशिवाय नाही होत. आणि ह्याशिवाय लोणचं पण आहे बघा आपल्या, बघा आंब्याचं लोणचं, काळ्या पाटणीचं हिरव्या पाटणीचं काही म्हणा. ह्या काही लोणचं, ह्या हिरव्या मिरच्या तळलेल्या, हे अशी छोलेची भाजी गरमागरम बघा दाखवते जरा, वाफ लागते ना अशी, मग अशी दाखवते बघा बघा. हा बघितले ना हा. आणि ह्या अशा आपल्या टोपलभर अशा मस्तपैकी रोट्या बघा जवळ पण अगदी यांच्या किनारी सुद्धा, किनारी पण दाखवू का तुम्हाला? ह्या का अशा किनारी, ह्या का सगळ्या अगदी मस्त लाल बुंद अशा. ह्या का हा. आणि दही, दही ह्या का दही सुद्धा हा.
तर आजचं जेवण बघा आपलं असं आहे बघा. आणि जर का माझा घाम बघायचा असेल ना तर नका बघू, कारण लय घाम आलेला आहे. हम्म पूर्णपणे. तर आता मी ताटं करते या पोरांची. बघा आहे का असं असतंय. तर चला हे बघा, हे असं जेवण बघा मी वाढलेलं दाखवते तुम्हाला. हे बघा, हे अशी ताटं केले आता दोघांची सुद्धा. हे बघा, एक रो ऋषीचं, रोहनचं, कुणाचं पण काही पण लावा असं. हे का तर हे छोलेची भाजी, दुपारचं जेवण आहे. हा हे दुपारचं जेवण आहे. आणि आता तुम्हाला माहिती आहे का किती वाजले? दीड वाजून गेलाय, दोनचा टायमिंग झाला असेल. मला पण नाही माहिती, दाखवू का तुम्हाला? मला फोनच नाही माझा, कुठे काय माहिती. तर हे बघा, छोले, दही, गरमागरम घी लावून रोटी, आपलं आंब्याचं लोणचं आणि ह्या मिरच्या तळलेल्या. तर आजचं हे बघा असं ताट आहे बघा. हम्म असं ताट आहे आजचं. आणि तसंच हे बघा, छोल्याची भाजी, दही, लोणचं, घी लावून रोटी आणि हिरवी मिरची तळून. हम्म तर हे आजचं असं जेवण आहे बघा. हे बघा, हे का. तर चला आता मी आहे ना त्यांना जेवाय देते पोरांना, लय उशीर झालेला आहे. तुम्हाला टाइम पण दाखवल मी, फोन तिकडेच आहे, पडेलच आहे माझा. चला आता एका एकाचं घेऊन, कारण माझ्या हातात फोन आहे ना आणि एका हातात ताट घेतलंय मी. हे बघा, दुपारचं बघा कसलं कडक ऊन पडलेलं आहे. हे का कपडे सगळं काम आवरलंय, काम मात्र सगळं आवरलेलं आहे, कामाचं काही टेन्शन नाही, सगळं झालंय. आणि त्या का एक झोपलंय हे का ऋषी, आणि एक ह्या का इथं.
आहे या जेवायला सगळेजण. लय भूक लागली.
लय भूक लागली, थांबा आता हे बघून तर अजून जास्त लागल. सोडू का? आणि ऋषी अय ओटे ओटा चला, कॅमेरा तुझ्याकडेच आहे, बस तू तिथंच बस. टाइम किती झाला बघ, बघू दे मला. दोन शपथ, एक वाजून हे बघा बघा एक वाजून पन्नास मिनिटं झालेली आहेत. आणि ह्या असं रोहनचं जेवण चाललेलं आहे. आणि त्याचं पण आणती आणि तो का त्याची घाई, त्याला वाटलं मला दाखवलंच नाही तेव्हा का टी शर्ट घालायची घाई त्याची, त्याला वाटलं मम्मीने मला दाखवलंच नाहीये तर मी पटकन टी शर्ट घालतो. आणि त्याला हे माहिती नाही की मम्मीने ह्याला पहिलेच दाखवलंय म्हणून. हम्म पोर आहेत, असंच असतं, काय नाही. हा ना.
हाय.
<laughs> हाय. तर चला, हे ऋषीचं जेवण बघा असं आहे. मला थंबनेलला फोटो पण पाहिजे बरं का, मी काढलाच नाही. अं, हा. का रे बाबा खाली बसला? खाली छान वाटतंय ना? मग काय, सगळ्यात भारी उत्तम म्हणलं जेवण तर खाली बसूनच.
मस्त बनले मस्त.
अरे वा वा, हसला म्हणजे छान छान झाली आहे भाजी. हा चला आता मस्त झाली म्हणतोय रिशू रोहन. आता ऋषीचं पण वाढलेलं आहे ताट. आणि आता मी झाली जरा फ्री. फ्री म्हणजे बघा दोन वाजले किती, तुम्हीच बघितलं ना, मला नाही माहिती किती वाजले. तर चला आता आहे ना गणपती मंदिरचं पण आपलं राहिलेलंच आहे. तर चला आता घ्या सगळ्यांनी काळजी. लय दम लागला. दम म्हणजे काय, कामच कामच असते ते. तर आजचं जेवण बघा असं होतं. हम्म आणि कुणा कुणाला ह्याच्यातलं काय काय आवडलं ते पण सांगा. हम्म आणि घ्या आता सगळ्यांनी काळजी. ए इकडे इकडे,
हा.
तुला काय वाटलं? तुला दाखवलं नाही? <laughs> दाखवलंय बाळा. तर चला आता बायच बायच करणार आहे. छोले बनवले नाही, लोणचं दिले ना तुला?
मिरची.
हा, मिरची दिली, मिरची लिमिट मध्ये. <laughs> चला घ्या सगळ्यांनी काळजी मस्तपैकी. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. आणि सगळ्यांनी आपापली काळजी घ्या आणि सगळ्यांनी खुश राहा. हम्म भेटू आपण मस्तपैकी छानसा एक व्हिडिओ अजून घेऊन रेसिपीचा. हे पण छानच आहे. मग मिरची बघा की आपले. हा ना मग तर घ्या सगळ्यांनी काळजी. हा हाय. तर आज आज काय वार आहे रे? सोमवार. शुभ सोमवार सगळ्यांना, है ना? बाय करा.
एक नंबर.
बाय.
बाय.
चला एक नंबर झाली म्हणतोय भाजी. घ्या सगळ्यांनी काळजी, सगळ्यांनी खुश राहा. हा.